तेरडा फुलला पेवा फुलला बांधाव कौला फुलला. तेरडा फुलला पेवा फुलला बांधाव कौला फुलला.
सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला. सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला.
आपली जुनी परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे. पिठोरी आणायला आम्हाला आम्ही पहिल्या लहानपणापासून आनंद आम्हाला तो आनंद आम्ही व्यक्त करतो आणि आम्ही पिठोरी न्यायला येतो. आणि पिठोरीची जी वर्षातून मजा आहे ती आम्ही पूर्णपणे मजा घेतो. आता याच्या पुढे दोन शब्द उत्तम बोलतो. चल.
पिठोरी आली माझ्या घराला, घरदार माझा
बोल.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
दरवर्षीप्रमाणे आम्ही पिठोरी आणण्यासाठी येतोय. आज मातृदिन. मातृदिन म्हणजे आता गणपती बाप्पा येणार आहेत, तर गणपतीची आई अगोदर पाच दिवस येते आणि साफसफाई काय मुलासाठी काय करते, सर्व काही करून घेते.
हा.
आणि मग काय होतं, देव कोण कुठे कुठे येतो, जिथे मन स्वच्छ असतात, घर स्वच्छ असतं, तिथं देव येतो. मग त्यासाठी काय करतो आपण, सर्वजण मिळून काय येतो, पिठोरी आणण्यासाठी येतोय आणि हा आनंद लुटतोय. हा आनंद कुठे नाहीये. आपल्याला पिठोरी बा बाजारात पण भेटते. ठीक आहे, प्रत्येकाला वेळ भेटत नाही, पण वेळ काढा आणि आनंद घ्या या गोष्टीचा. धन्यवाद. आणि ही परंपरा आपली जोपासा. रामकृष्ण.
बंद घे.
ना नको, चला बदला चला.
पिठोरी माऊली रानावनाची मांडिली माझ्या घराला.
केळी नारळ फळे पिठोरी देवीच्या ठेविली हो चरणाला.
पिठोरी माऊली रानावनाची मांडिली माझ्या घराला.
केळी नारळ फळे पिठोरी देवीच्या ठेविली हो चरणाला.
मनोभावाने पूजूया देवीला सत्वाच्या माऊलीला. मनोभावाने पूजूया देवीला सत्वाच्या माऊलीला.
सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला. सरवण समाप्तीला आमोशेला आली पिठोरी माझ्या घराला.
आता आमची पिठोरी सगळी मिळालेली आहे मला. आता दाम आणि लव आम्ही जमा करत आहे.
पिठाच्या पोलीचा नैवेद्य दाविला पिठोरी माय माऊलीला.
माहेरवाशिनी आल्या हो आज पिठोरीचे सणाला.
पिठाच्या पोलीचा नैवेद्य दाविला पिठोरी माय माऊलीला.
माहेरवाशिनी आल्या हो.